गोद्री रोडवरील वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या कृष्णानगर भागामध्ये 5 चोरट्यांनी घराचं प्रवेशद्वार तोडून घरात प्रवेश करत घरातील लॅपटॉप, रोख रक्कम आणि इतर मुद्देमाल असा 1 लाख रुपयाचा ऐवज चोरी केला असून हा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. वर्दळीच्या भागात असलेल्या कृष्णानगर भागामध्ये हा प्रकार झाल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास घर मालकीन शारदा केंद्रे या रूमचा दरवाजा लावून झोपी गेल्या. दुसऱ्या मजल्यावरील रूमला कुलूप लावले होते. चोरट्यांनी प्रथम घराला आतून कडी कोंडा लावून रूमला बाहेरून बंद केले आणि त्यानंतर हा प्रकार केला आहे. विशेष म्हणजे हे चोरटे तोंडाला रुमाल बांधून आल्याने पोलिसांसमोर या तपासाचे आव्हान उभं राहिलं आहे.
तुमचे नाव काय?
शारदा ओमप्रकाश केंद्रे.
राहणार कुठले आहेत?
कृष्णानगर.
या ठिकाणी काय झालं होतं रात्री?
काय, मी घरात झोपले, बाहेरून दार लावून घेतलं मी, म्हणजे मधून कोंडा लावून घेतला आणि माझे मिस्टर 9 वाजता झोपी गेले. तिथून पुढं मला काहीच माहीत नाही काय झालं काय नाही ते. मग पाठीमागून कुठून आले, कसे गेले, समोरून गेट कुलूप लावायचं, ते मी कधी चोरी नाही झाली म्हणून मी कधी कुलूप नाही लावलं रात्री गेटला. मग परत त्यांनी आले आणि इथं दार तोडलं ते. मग मला तिथून पुढचं मी सकाळी बाथरूमला उठले, बाहेरून मला लॉक लावून घेतलं बाहेरचं दार. मी पलीकडच्या दारावाट बाहेर आले, बघायला तर इथून माझं कुलूप काढले.
या ठिकाणी काय काय चोरलं गेलेलं आहे?
तिथं एक लॅपटॉप होता आणि 50,000 रुपये होते.
नगदी 50,000 रुपये आणि दुसरं काही सोनं चांदी वगैरे काही?
बाकी काही नाही, दुसरं नाही, नाही नाही, दुसरं काही नाही.
काही नाही. या ठिकाणी पोलिसांनी येऊन पाहणी केली का?
हां, बघितलं ना त्यांनी.
काय सांगितलं त्यांनी?
त्यांनी सांगितलं की तुम्ही खाली येऊन अर्ज द्या.
बरं, म्हणजे गुन्हा दाखल करणार आहेत ते. ओके.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.